नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत केरळची एक भाजी अवियल. आता त्याला लागणाऱ्या आपण भाज्या आणि साहित्य बघूया. हे आहे कच्चं केळं एक, सालं काढून उभे उभे काप करून घेतले. हा आहे दूधी भोपळा, तो पण सालं काढून उभे काप करून घेतले. हे रताळं, याचे पण सालं काढून काप करून घेतले. हे गाजर उभं चिरून घेतलं आहे आणि हा बटाटा सालं काढून उभा चिरून घेतला आहे. या शेवग्याच्या शेंगा, हे आहे ओलं खोबरं आणि हे आहे दही. हा आहे टमॅटो. हे आहे दोन चमचे खोबऱ्याचं तेल, हे चार मिरच्या आणि कढीपत्ता. आता आपण ह्या सगळ्या भाज्या कुकरच्या डब्यात ठेवून उकडून घेणार आहोत. खूप गरगट्ट शिजवायचं नाही आहे, एक शिटी करून बंद करायचं. हे आहे केळं, रताळं, दुधी, बटाटा, गाजर, शेवग्याच्या शेंगा आणि हा टमॅटो. हे सगळं आता आपण कुकरमध्ये ठेवून शिजवून घेऊया. या भाज्या आता आपण कुकरमधनं शिजवून घेतल्या आहेत, त्या आता आपण या कढईमध्ये घालायच्या आहेत. हां, आता या भाज्यावर आपण हे खोबरं आणि जिरं वाटून घेतलं आहे, ते आता आपण भाजीवर घालणार आहोत आणि मीठ पण घातलं आहे त्याच्यात.
हां, हे आता खोबरं आणि जिरं मीठ वाटलेलं आपण ह्याच्यात घातलं आहे. आता ह्याच्यावर आपण हे असं न हलवता असंच झाकण ठेवायचं एक दोन मिनटं. या भाजीमध्ये आपण ज्या भाज्या घेतल्या आहेत तर तश त्याच प्रकारे आपण दुसऱ्या पण आणखी काही भाज्या घेऊ शकतो, ज्याप्रमाणे श्रावण घेवडा आहे, भेंडी आहे किंवा वांगं, म्हणजे कुठल्याही आपण पाच सहा भाज्या घेऊ शकतो. पण शेवग्याच्या शेंगा मात्र असतातच. याच्यामध्ये आपण शिजवताना थोडा कढीपत्ता घातलाच आहे, पण आताही थोडा असा बारीक करून कढीपत्ता पण याच्यात घालायचा. आता आपण भाजी हलवून घेऊया. हे भाजी आता आपली झालेली आहे आणि ही अशी थोडी कोरडी झाली आहे. जर आपल्याला थोडी ओलसर पाहिजे असेल ना तर आपण आता ह्या मिक्सरमध्ये जे वाटून घेतलं आहे तर त्याच्यात थोडंसं पाणी घालून त्याच्यावर घालूया. आता ह्याच्यावर आपण दोन चमचे खोबरेल तेल घालणार आहोत. आता ह्या भाजीत कोहळासुद्धा घालतात बरं का. या भाजीत चार चमचे दही घालायचं.
आता या भाजीत आपण खोबऱ्याचं तेल घातलं आहे, पण ज्यांना तेल खायचं नाही त्यांनी ह्याच्यात तेल न घालतासुद्धा भाजी केली तरी चांगली लागते खोबऱ्यामुळे. आता ही भाजी आपली तयार आहे. आता आपण ती बाऊलमध्ये काढून घेऊया. ही आपली केरळची भाजी अवियल तयार झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि कॉमेंट्समध्ये मला जरूर कळवा. धन्यवाद.